Ratnagiri शहरापासून जवळच असलेल्या रनपार बंदरातील फिनोलेक्स टर्मिनलच्या केमिकल जेटीजवळ एक थरारक दुर्घटना घडली. पावस आणि रनपार गावातील 16 तरुण आपल्या खाजगी बोटीतून समुद्रात फिरण्यासाठी निघाले होते, परंतु खवळलेल्या समुद्राच्या लाटांमुळे आणि बोटीच्या गतीमुळे ती पलटी झाली. 16 जण यामध्ये बुडू लागले. या घटनेची माहिती मिळताच फिनोलेक्सच्या BDS कंत्राटी देखभाल पथकानं जे जेटी परिसरात देखभाल कार्य करत होते त्या ठिकाणी तत्काळ पोहोचले आणि सर्वांना मदत केली. सर्व 16 जणांना वाचवण्यामध्ये त्यांनी अत्यंत मोलाची भूमिका बजावली. फिनोलेक्स कंपनीचे सुरक्षा प्रमुख सुमेध कुलकर्णी यांनी तातडीनं अल फरदीन या बोटीला सगळ्यांना वाचवण्यासंबंधी सूचना दिल्या. फरीद ताजुद्दीन तांडेल जे या बोटीचे प्रमुख तांडेल होते, त्यांनी यामध्ये खूप मोलाची आणि अतिशय डेअरिंगबाज कामगिरी बजावली. Ratnagiri पोलीस दलाचं सागर कवच अभियान देखील यावेळेला सुरू होतं. या सगळ्यांना वाचवण्यामध्ये या मोहिमेमध्ये असलेल्या पोलिसांनीही सर्वांना मदत केली. या सगळ्या लोकांच्या मदतीनं 16 जणांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं. जे जखमी होते त्यांच्यावर प्रथमोपचार केले गेले आणि नंतर त्यांना सोडण्यात आलं. या बचाव कार्याच्या मोहिमेमध्ये जे जे सहभागी होते त्यांची नावं घेणं खूप आवश्यक आहे. यामध्ये BDS फिनोलेक्सचे फरीद तांडेल, BDS फिनोलेक्सचे शिवकुमार, BDS फिनोलेक्सचे सूरज सिंग, विजय वाघंबरे, अपूर्व जाधव, मुस्तकीम शेख, Dhruv, police head constable Rahim Mujawar, Raghunath Ghadge, major Sumedh Kulkarni यांनी या सगळ्या तरुणांना वाचवण्यामध्ये खूपच कष्ट घेतले. या बचाव कार्यात फिनोलेक्सच्या सुरक्षा आणि देखभाल पथकाच्या तत्परतेचं आणि धैर्याचं दर्शन घडलं. सध्या या प्रकरणाचा तपास पूर्णगड पोलीस करत आहेत. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.